शिष्याच्या मनामध्ये काय आहे, शिष्याच्या मनामध्ये काय चलबिचल आहे, ते कोणी जाणत असेल तर माझा ब्रह्मांड नायक जाणत असेल. आजची गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझ्या ब्रह्मांड नायकाचं पाद्यपूजन, अभिषेक सोहळा, अनेक स्वामी भक्तांनी गुरु केले. गुरुचं वर्णन, आयुष्यात गुरु का करावा, गुरुचं महत्व काय आणि गुरु का पाहिजे? जीवनामध्ये माणूस एकटा पडतो ना, त्यावेळेस त्याला वाटतं कोणाशी तरी बोलावं आणि त्यावेळेस आपल्याजवळ कोणीच नसतं. आणि त्याच वेळेस आपलं जर मन मोकळं करायचं असेल ना, तर आपण आपल्या गुरुजवळ करू शकतो. तसेच आपले आई वडील असतात, वय म्हातारं होतं, जेव्हा 70व्या त्यांचं चालू झालं त्या दिवसापासून त्यांचं बालपण सुरू होतं. ज्या आपण बालपणी वागतो तशा आपले आई वडील म्हातारपणी वागतात. आपण जेव्हा लहान असतो ना, आपली प्रत्येक गोष्ट सहन करत असतात ते आईबाप असतात. आपण किती आगाऊपणा करतो ना, त्यांना त्याचा त्रास नाही होत, ते त्याचं कौतुक करत असतात. लहान बाळ असतं आपल्या घरामध्ये बघा, त्यांनी जर शिवी दिली ना चायची, तो बाप चार वेळेस कौतुक करून सांगतो कसा शिवी देतोय. आणि तेच म्हातारपणी बापाने दिली ना चायची, म्हाताऱ्याला डोकंच नाहीये, घरामध्ये शिव्या देतोय. म्हणजे फरक एवढा आहे, आपण लहान असल्यावर सर्व आपण त्यांनी सहन करायचं. आपलं बालपण असतं ना, आई बापाचं घर आपलं हक्काचं वाटतं आपल्याला, आणि मुलाच्या घरी बापाला हक्काचं घर वाटत नाही, त्या हक्काने काहीच करू शकत नाही त्या घरामध्ये. कारण की सून नाही तर मुलगा तिथं टोकत असतो, थांबा तुम्हाला कळत नाही, आम्हाला इथं असं करायचंय. ज्या बापाने कष्टामध्ये घर बनवले असतं ना, त्यात त्याचा अधिकार राहत नाही जेव्हा मुलगा कमवायला लागतो. आणि जेव्हा बाप कमवतो ना, तेव्हा तो मुलगा अधिकाराने त्या बापाला सांगतो, तुम्हाला कळत नाही मी असं करणार आहे, तुम्ही राहू द्या, मी असं करतोय. बाप कधीच त्याच्यावर रागवत नाही, कारण त्या ठिकाणी बापाला कौतुक असतं. बाप कधी कधी मुलांचं शिक्षण होत असतो ना, खूप सल्ले देतो अनुभवावर.
इतके सल्ले देतो, असं नाही असं कर, तसं कर. आणि त्यावेळेस मुलगा बापाला काय बोलतो, नका लेक्चर देऊ तुम्ही मला. कारण की ज्या वेळेस तुमचा बाप तुम्हाला सल्ला देतो ना, तर बापाचं लेक्चर वाटू लागतं. आणि बाहेर कोणी तुम्हाला लेक्चर देत असतं तो तुम्हाला सल्ला वाटू शकतो. एक लक्षात घ्या, तुमचं वाईट कोणी पाहत असेल तर बाकीचे पाहतील, पण आयुष्यामध्ये तुमचं चांगलं व्हावं हे जर कोणी पाहत असेल तर तो बाप असतो. आणि आयुष्यामध्ये खरा सल्लागार कोणी असेल तो आपला बाप आहे, दुसरं कोणीच नाही ह्या जगामध्ये. तुम्ही आयुष्यामध्ये काय केलं त्याचं जर कोणी कौतुक करत असेल तर तो बापच करू शकतो, दुसरं कोणीच करू शकत नाही. घरामध्ये आई असते, लहानपणी आपण भांडणं करतो, त्यावेळेस झाशीची राणी होती आपली आई, दुसऱ्या बाईशी भांडण करायला. त्यावेळेस ती बघत नाही माझा मुलगा चुकीचा आहे का बरोबर आहे, फक्त समोरच्या बाईने तिच्या मुलाने माझ्या मुलाला मारलेलं आहे याच्यासाठी ती भांडायला जाते. ती आई आहे. आयुष्यभर कष्ट करून हे आईबाप असताना मुलाचं चांगलं व्हावं हाच विचार करत असतात. मी कधी कधी घरी तक्रार करायचो आईजवळ, आई मी मठात जातो, बोलतो, माझा बाप माझं कौतुकच करत नाही. मला वडिलांनी कधीच नाही, माझ्या चुकाच मला सांगितलेल्या. एक दिवस मी वडिलांना बोललो, तुम्ही कायम चुका काढता, अरे मग तू बोलायला तर शिक ना, मग नंतर तुझं आम्ही कौतुक करू आणि तुझं कौतुक आम्ही तुझ्या तोंडावर करू का, हे माझ्या वडिलांचं म्हणणं. आणि जेव्हा आई एकांतात असायची ना तेव्हा आई सांगायची, दादा आज असं सांगत होते, तेव्हा छाती फुगत असायची. बाप चुका काढतो ना, त्या चुकांमध्ये आपल्याला शिकायला मिळत असतं. कौतुकामध्ये माणूस अहंकारात जातो आणि चुकांमध्ये माणूस शिकत असतो. आज जो व्यासपीठावर माऊली पद मिळालेले, माझ्या प्रत्येक श्रेयामागं कोणाचा हात असेल तर माझ्या बापाचा हात आहे, माझ्या वडिलांचा हात. मला कोणत्याही ठिकाणी खंबीरपणे उभं केलं असेल तर माझ्या वडिलांनी उभं केलेलं आहे. मठामध्ये मी येत असताना अनेक वेळा माझं स्वतःचं दुकान आहे, मी दुकानात लक्ष द्यायचो नाही, घरात लक्ष द्यायचो नाही, तर माझ्या बापाने कधी तक्रार नाही केली. फक्त त्यांना एवढं माहित होतं माझा मुलगा जे करतोय ते चांगलंच करतोय. त्यांनी कधीच माझ्याकडे तक्रार केली नाही. आणि कधी मला मंदिरात पैसे लागले ना, ते एकदा कर्ज झाले होतं मठामध्ये माझ्यावर, मला पैसे द्यायचे होते, त्यावेळेस मला 3.5 लाखाचा चेक पहिला लिहून दिला असेल तो माझ्या बापाने.
तुझ्या हातात काम घेतलेले ते पूर्ण कर. या गोष्टी मला अनेक वेळा माझ्या वडिलांनी शिकवलेल्या आहे. म्हणून मी अनेक कथांमध्ये आई वडिलांबद्दल कायम सांगत असतो, कारण की त्यांनी माझ्यासाठी फार काही केलेलं आहे. जो अभिमानाने बोलतो, जो अभिमानाने इथं सांगतो, ते आई वडिलांचे संस्कार असतात.
मागचं बटन दाबून धर.
एक शब्द ते मला सांगायचे, तू दोन पैसे कमी कमव पण माणसं कमी कमवू नको, माणसं जोडत जा. तू आयुष्यामध्ये माणसं जोडशील ना, बस तेच कमवलं. पैसा तुझ्याबरोबर येणार नाहीये, हे माणसं तुझ्या सोबत राहतील. ही वडिलांनी शिकवण दिली आणि या मठामध्ये एक एक माणूस जोडत आलो. आज हजारो लाखोच्या संख्येने माझे स्वामी भक्त या मठामध्ये येतात. त्यावेळेस आज माझे वडील इथं बसलेले आणि पहिला प्रसंग आहे, मी त्यांच्या शेजारी बसून प्रवचन करतो. हा माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा क्षण आहे. मी कधीच विसरू शकत नाही, जो मला मठाने आज दिलेला आहे. म्हणून आईबापाशी प्रेम करा, आईबापांना कधीच वाईट बोलू नका. जे आईबाप करू शकता ना ते कोणीच करू शकत नाही. मी मागं बी एकदा सांगितलं होतं, पण माझ्या मिसेसला इथं राग येईल या ठिकाणी. रात्रीचा वेळ होता, मला चहा प्यायची खूप सवय, तर मी माझ्या मिसेसला म्हटलं मला चहाची तलब लागली, चहा ठेव. ती नेहमी दमलेली, मी नाही रिकामी ठेवायची. ती निघून गेली. मी तसाच बसलो आणि आई झोपलेली होती. म्हणजे 10-15 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आता मिसेस सर्व करते, मला घरी जायचंय. तर माझ्या आई झोपलेली होती आणि मी तसाच बसलो. माझ्या आईने मला बघितलं आणि तशीच किचन मध्ये गेली, मला चहा घेऊन आलं. तर ती आई असते. म्हणजे एवढी आई बापाला काळजी असते, ते प्रत्येक मुलाची काळजी करत असतात. फक्त आपण त्यांना ओळखलं पाहिजे. ते म्हातारपणी बडबड करताना एक लहान पोर म्हणून समजून घ्यायचं, त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. त्यांचं काय असतं, जेव्हा ते म्हातारे होताना त्यांचे मित्र त्यांना सोडून गेलेले असतात, त्यावेळेस आपण घर बदलतो, अनेक ठिकाणी जातो, नवीन ओळखी होतात. मग त्यावेळेस त्यांना एकांत वाटतो का आपल्याशी बोलणार कोणी नाही. मग त्यांना वाटतं आपल्या मुलाशी तरी दोन शब्द बोलावं, आणि त्या मुलाला बोलायला वेळ नाही, तो पैशाच्याच मागे लागेल. माझ्या मुलाचं शिक्षण करायचं, हे करायचं, ते करायचं, टेन्शन त्या टेन्शन मध्ये. पण तो बाप एखाद्या कोपऱ्यात बसलेला असतो, त्याला वाटतं मुलाने माझ्याजवळ यावं, दोन शब्द बोलावं. ते दोन शब्द तुमचे प्रेमाचे ना बापाचं आयुष्य वाढवून देत असते. म्हणून त्या बापाजवळ बसावं, दोन शब्द दिवसामध्ये काय घडलं ते सांगा. माझ्या वडिलांनी एक अजून मला एक मोठी शिकवण दिली. आमची जॉईंट फॅमिली, एकत्र फॅमिली, आम्ही 3 भाऊ आहे. वडिलांनी एक मला